आप्पे तर आपण नेहमीच करतो, कधी मिक्स डाळींचे तर कधी रव्याचे, पण तुम्ही कधी मसूर डाळीचे आप्पे करून पाहिले? तर चला मग आज आपण झटपट तयार होणारे मसूर डाळीचे आप्पे कसे बनवायचे याची रेसिपी पाहू. नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. मसूर डाळीचे आप्पे बनविण्यासाठी येथे मी एक वाटी मसूरची डाळ घेतली आहे. आता आपण ही मसूरची डाळ स्वच्छ धुवून एक ते दोन तास भिजवून घेणार आहोत. जर तुम्हाला घाई असेल तर तुम्ही त्यामध्ये थोडेसे गरम पाणी टाकून ही डाळ अर्धा ताससुद्धा भिजवू शकतात. एक तासानंतर आता आपली मसूरची डाळ चांगल्या प्रकारे भिजली गेली आहे. आता आपण ही डाळ पुन्हा एकदा स्वच्छ धुवून मग ही डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. आता आपण भिजवून घेतलेल्या डाळीमधील थोडीशी डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. आता आपण या डाळीमध्ये पाणी न टाकता ही डाळ मिक्सरमध्ये एकदम बारीक अशी दळून घेणार आहोत. जर तुम्हाला गरज वाटत असेल तर थोड्याशा पाण्याचा वापर केला तरी चालेल. आता आपली संपूर्ण डाळ मिक्सरमध्ये एकदम बारीक अशी दळून तयार आहे. आता इथे मी गॅसवर एका फ्राय पॅनमध्ये एक टेबलस्पून तेल गरम करून घेतले आहे. आपले तेल एकदम कडकडीत असे गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण एक टीस्पून मोहरी मोहरी छान प्रकारे फुटल्यानंतर आता आपण यामध्ये एक टीस्पून जिरे, थोडीशी बारीक चिरून घेतलेली हिरवीगार ताजी कोथिंबीर टाकून घेऊ. आता आपण गॅस बंद करून घेऊ. आता आपण आपली ही बनवून घेतलेली फोडणी डाळीच्या पिठामध्ये टाकून घेणार आहोत. याआधीसुद्धा मी आप्प्यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. आपण बनवून घेतलेली संपूर्ण फोडणी पिठामध्ये टाकून झाल्यानंतर आता आपण या पिठामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. मीठ व फोडणी टाकून झाल्यानंतर आता आपण हे मसूरच्या डाळीचे पीठ चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या सर्व नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. आता आपली संपूर्ण फोडणी पिठामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून झाली आहे. आता आपण या पिठामध्ये हाफ टीस्पून खाण्याचा सोडा टाकून घेणार आहोत. सोडा टाकून झाल्यानंतर आता आपण त्या सोड्यावर थोडेसे पाणी टाकून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. तुम्ही येथे खाण्याच्या सोड्याच्या ऐवजी इनो फूड सॉल्टचा सुद्धा वापर करू शकतात. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण आप्पे बनवून घेऊ. आप्पे बनवण्यासाठी इथे मी आप्पे पात्रात थोडेसे तेल टाकून घेतले आहे. आपले तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आता आपण बनवून घेतलेले मसूरच्या डाळीचे पीठ त्यामध्ये टाकून घेऊ.
संपूर्ण आप्पे पात्रामध्ये पीठ टाकून झाल्यानंतर आता आपण या आप्पे पात्रावर झाकण ठेवू. पाच मिनिटे हे आप्पे एका बाजूने चांगल्या प्रकारे शिजवून घेऊ. पाच मिनिटांनंतर आता आपण आप्पे पात्रावरचे झाकण काढून घेऊ व आता आपण हे आप्पे एका बाजूने पलटी करून घेऊ. एका बाजूने आप्पे पलटी करून झाल्यानंतर आता अशाच प्रकारे आपण पाच मिनिटं दुसऱ्या बाजूने आप्पे चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. पाच मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आता आपल्या आप्प्यांना दोन्ही बाजूने छान असा रंग आला आहे. आता आपण हे आप्पे आप्पे पात्रातून काढून घेऊ. गरमागरम असे मसूरच्या डाळीचे आप्पे बनवून तयार आहे. मसूरच्या डाळीच्या आप्प्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.